जेव्हा कुटुंबाने CCTV पाहिला आणि मोलकरीण जे काही करत होती ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मग ही मोलकरीण असं काय करत होती? कणिक मळताना ते ते कृत्य करायचे आणि मग त्या कुटुंबाला धक्का बसला. आजकाल अनेक महिला आळशी झालेल्या आहेत, त्यांना काम करावंसं वाटत नाही, मग त्या मोलकरीण ठेवत असतात. मग याच मोलकरीने नक्की काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक महिलांना मोबाईलचं वेड लागलेलं आहे, त्यांना स्वयंपाक करू वाटत नाही, कुठलंही काम करू वाटत नाही. मग ज्या श्रीमंत महिला असतात त्या मोलकरीण ठेवत असतात, परंतु गावाकडे तसं चित्र पाहायला मिळत नाही. गावातील बहुतांश सगळ्याच महिला स्वयंपाक करत असतात, परंतु शहरामध्ये ते चित्र उलटं असतं. मग शहरामधील त्या कुटुंबाने मोलकरीण ठेवली आणि परंतु मोलकरीने जे असं काही केलेलं आहे ते पाहून त्यांना धक्का बसला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्यांनी तो CCTV footage पाहिला. त्यांनी घरामध्ये CCTV footage लावला होता आणि तो CCTV footage पाहिल्यानंतर अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की मोलकरीण जी होती ती CCTVमध्ये कैद झाली होती आणि ते कृत्य, भयानक कृत्य ते करत होते आणि त्यानंतर तो संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. आता मलबार हिलच्या आलिशान इमारतीत राहणारे देशपांडे कुटुंब दिसायला जितके सुखी तितकेच आतून चिंतेत बुडाले होते. मुंबईमध्ये ही घटना घडलेली आहे. आता मलबार हिलच्या आलिशान इमारतीमध्ये ते कुटुंब राहत होतं. देशपांडे कुटुंब होतं आणि दिसायला जितके ते सुखी तितकेच आतून चिंतेत बुडाले होते. विजय देशपांडे हे एक यशस्वी बांधकाम व्यावसायिक होते, तर त्यांची पत्नी मानसी सामाजिक कार्यकर्त्या होत्या. गेल्या 8 वर्षापासून त्यांच्या घरी शांता नावाची मोलकरीण काम करत होती, परंतु हीच मोलकरीण पुढे असं काय करेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. त्यांच्या आयुष्यात असं काय घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं, कारण की त्यांना मोलकरीण ठेवणं खूप महागात पडलं होतं. मोलकरीणने ज्या अशा प्रकारचं भयानक कृत्य केलेलं आहे की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. मग असं तिने काय केलं होतं आता ते पहाच. आता श्रीमंत लोकांमध्ये अनेक घरांमध्ये असं असतं की मोलकरीण ठेवतात, कारण की त्यांना स्वतः काम करावंसं वाटत नाही किंवा त्यांना काही कुटुंबांना वेळ मिळत नाही, त्यामुळे मोलकरीण ठेवत असतात. परंतु मोलकरीण जर ठेवली तर ती मोलकरीण काय करू शकते आता तुम्हीच पहा. आता त्यांची देशपांडे कुटुंबाची, विजय देशपांडे यांची जी पत्नी होती ती सामाजिक कार्यकर्त्या होत्या. गेल्या 8 वर्षापासून त्यांच्या घरी शांता नावाची मोलकरीण काम करत होती. आता शांता ही कुटुंबाचा एक भाग बनली होती. ती केवळ मोलकरीण नव्हती तर एक विश्वासू आधार होती. विशेष म्हणजे स्वयंपाकघरातील कामांमध्ये गेल्या 3-4 महिन्यांपासून देशपांडे कुटुंबात एक वेगळंच संकट आलं होतं. विजय आणि मानसी तसेच त्यांची कॉलेजला जाणारी मुलगी ईशा आणि शाळेत जाणारा मुलगा अर्णव सतत आजारी पडत होते. आता पोटदुखी, ताप, थकवा आणि यकृत असे जे प्रॉब्लेम होते त्यांना येत होते. सुरुवातीला असं वाटलं की हा संसर्गजन्य रोग असेल, त्यामुळे त्यांनी टाळाटाळ केली, परंतु त्यांच्यासोबत सतत घडू लागलं. मग सुरुवातीला त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, सर्व चाचण्या केल्या, वेगवेगळ्या प्रकारचे उपचार घेतले, पण काही फरक पडत नव्हता. आता उपचार घेतल्यानंतर सर्व काही ठीक व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्यासोबत असं काही घडतच नव्हतं. उलट त्यांची तब्येत अजूनच बिघडत होती. म्हणजे त्यांचा लिव्हर, डोके, त्यानंतर हे सर्व दुखतच होतं आणि इन्फेक्शन हे वाढतच होतं. मग त्यांना समजेना की नक्की असं काय होतंय की आपला जो आजार आहे तो बराच होईना. मग सुरुवातीला त्यांनी डॉक्टरांना दाखवले, सर्व चाचण्या केल्या, वेगवेगळ्या प्रकारचे उपचार घेतले, पण काही फरक पडत नव्हता. औषध घेतल्यानंतर थोडा आराम मिळायचा, पण लगेचच आजार पुन्हा डोकेवर काढायचा. हे कसले इन्फेक्शन आहे? डॉक्टरही गोंधळात पडले होते. डॉक्टरांना सुद्धा आश्चर्य धक्का बसला की हे जे लोक आहेत ते वारंवार येत आहेत, त्यांचा आजार काही बराच होईना. एक दिवस मानसीने विजयला सुचवले की आपल्या जीवनात काहीतरी गडबड आहे. शांता मावशी 8 वर्षापासून काम करत आहे, पण हल्ली त्या कधीकधी विचित्र वागतात. त्यांचा आमच्यावरचा रोष किंवा राग कशातून व्यक्त होत आहे हे कळत नाही. विजयला हे ऐकून धक्का बसला. शांतावर अविश्वास ठेवणे त्यांना शक्य नव्हते, पण कुटुंबाचे आरोग्य अधिक महत्त्वाचे होते. अखेर त्यांनी त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये गुपचूप कोपऱ्यात एक कॅमेरा लावला. CCTV camera त्यांनी बसवण्याचा निर्णय घेतला. मग दुसऱ्या दिवशी मानसी आणि विजय ऑफिसमध्ये बसून आपल्या मोबाईलवर स्वयंपाकघरातील थेट फुटेज पाहत होते. जेवण बनवण्याची तयारी सुरू झाली. शांता मावशीने कणिक पीठ जे पीठ होतं ते कणिक मळायला सुरुवात केली. परंतु इथे तर एक मोठा आणि भयानक ट्विस्ट या घटनेमध्ये आला. अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्यांनी जो CCTV footage लावला होता त्या CCTV फुटेजमध्ये सर्व काही कैद झालं. हा CCTV footage लावण्याचा त्यांचा योग्य निर्णय ठरला आणि त्यानंतर ती घटना जी होती ती समोर आली. विजयने विचार केला की आपले जे डोके दुखत होतं आणि त्यानंतर लिव्हरमध्ये आपल्या प्रॉब्लेम आहे, आपण वारंवार डॉक्टरांकडे गेलो तरी आपला आजार बरा होत नाही. त्याचं कारण त्याला शेवटी मिळालं, कारण की शांताने कणिक म्हणजेच पीठ मळायला सुरुवात केली आणि मग तो धक्कादायक क्षण समोर आला. शांताने एका कोपऱ्यात ठेवलेले एक लहानसे प्लॅस्टिकचे भांडे उचलले. ते भांडे पाहून विजय आणि मानसीचा थरकाप उडाला. ते भांडे म्हणजे तिची वैयक्तिक लघवी साठवण्याची जागा होती. कोणालाही संशय येणार नाही याची खात्री करत तिने ते भांडे घेतले आणि क्षणार्धात ते भांडे जे होते ते पिठात ते ओतून त्यामध्ये मिक्स करायला लागली. कणकेच्या भांड्यात मिसळून तिने तो युरिन जो आहे तिचा मिश्रित करायला सुरुवात केली. लगेच कणिक मळायला सुरुवात केली. विजयच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. त्याने त्वरित ऑफिसमधून घराकडे धाव घेतली. तोपर्यंत मानसीने पोलिसांना फोन केला होता. पोलिसांनी घरात येऊन शांत शांताला ताब्यात घेतले आणि कणिक मळण्याच्या भांड्यासह लघवी साठवलेली भांडे आणि इतर पुरावेसुद्धा जप्त करण्यात आले. चौकशी दरम्यान शांताने आपला गुन्हा कबूल केला. शांताला विचारले, तू हे कधीपासून करत आहे? ती बऱ्याच दिवसांपासून करत होती. अक्षरशः त्या कणकीच्या पिठामध्ये युरिन मिक्स करत होती आणि त्यानंतर त्यांना तो प्रॉब्लेम आला होता. डॉक्टरांकडे गेल्यावर सुद्धा त्यांचा तो आजार होता तो बरा होत नव्हता. त्यांचं अक्षरशः लिव्हर जे होतं निम्म्या टक्क्यावर त्यांचं लिव्हर आलं होतं, म्हणजे लिव्हर डॅमेज झालं होतं, त्यांचं डोकं दुखत होतं, अजून काही बरेचसे प्रॉब्लेम त्यांच्या आरोग्याशी येत होते. आणि अक्षरशः त्यांनी जो CCTV camera गुपचूप घरामध्ये लावला होता, त्या स्वयंपाक खोलीमध्ये लावला होता, त्यांनी शांताला सांगितलं नव्हतं की CCTV camera लावलेला आहे, कारण की त्यांना चेक करायचं होतं की आपल्या अन्नामध्ये काहीतरी गडबड होत आहे आणि त्यांना ती शेवटी CCTV कॅमेऱ्यामुळे सापडली. CCTV camera लावला आणि त्यानंतर अक्षरशः ती शांता जी होती ती पहिल्यांदा तिने पीठ मळण्यास सुरुवात केली होती आणि अक्षरशः तिथे पडलेले भांडे होते आणि त्या भांड्यामध्ये तिने युरिन केले आणि युरिन ते जे होतं ते घेतलं आणि त्यानंतर त्या पिठामध्ये मिक्स केलं आणि अक्षरशः त्याच्या तिने चपात्या बनवल्या होत्या. जेव्हा हे भयंकर दृश्य त्यांना दिसलं, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. त्वरित त्यांनी पोलिसांना फोन लावला आणि मग ही संपूर्ण प्रकरण जे होतं ते समोर आलं. शहरामध्ये अनेक श्रीमंत महिला आहेत, त्या मोलकरीण लावतात आणि मोलकरीण लावल्यानंतर त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन जे आहे त्यांना वाटतं की आपलं जीवन आता आरामात जाईल, आपल्याला काम करावंच लागणार नाही असं त्यांना वाटतं. परंतु ज्या गावाकडील महिला असतात त्या आनंदाने आपलं त्यांचं ते काम त्यांना करायला आवडतं, स्वयंपाक करायला आवडतो, भांडी घासायला आवडतात आणि मग त्याच्यामधूनच ते एक वेगळाच आनंद घेत असतात. परंतु शहरामध्ये ही परिस्थिती वेगळीच आहे. शहरामध्ये कोणाला काहीच वेळ नाही. अनेक लोक जे असतात, पती पत्नी असतात, ते दोघेही काम करत असतात, मग त्यांना मोलकरीण ठेवावी लागते. परंतु आजकालच्या माणसांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी नक्की घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.